गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव पोलीस स्टेशन हद्दीतील सावंगी पदमपूर शेत शिवारात सकाळच्या सुमारास अर्धवट गळा कापलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आढळला होता. या प्रकरणी प्रसंगी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एका आरोपीला अटक केली असून ही हत्या अनैतिक संबंधातून झाल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. श्रवण सोनवणे वय पंचवीस असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. मृतक नरेश चौधरी आणि आरोपी श्रवण सोनवणे हे दोघेही एकाच गावातील रहिवासी असून रात्रीच्या सुमारास दोघेही आमगावला गेले. तेथून दोघांनीही दारू घेऊन पदमपूर शेतशिवारामध्ये जेवण करण्याचा बेत टाकला. दोघांनी मद्यप्राशन केले. त्यानंतर आरोपी श्रवण याने नरेश बेसावध असताना मागून त्याच्या गळ्यावर धारदार कोयत्याने वार केले. यातच नरेश याचा मृत्यू झाला. सकाळी नरेशचा मृतदेह आढळल्यानंतर पोलिसांनी आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांनी तपासाची चक्र फिरवत आरोपी श्रवण सोनवणे याला अटक केली. अनैतिक संबंधातून ही हत्या झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेचा पुढील तपास आमगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मळामे आणि पोलीस निरीक्षक तिरुपती राणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
पोलीस स्टेशन आमगाव अंतर्गत येणाऱ्या पदमपूर येथे एका व्यक्तीचा खून झाला आहे अशी माहिती पोलीस स्टेशन आमगाव येथे प्राप्त झाली. त्या माहितीवरून पोलीस स्टेशन आमगावचा स्टाफ तेथे पोहोचला असता सावंगी येथील राहणारे पस्तीस वर्षीय नरेश लालचंद चौधरी यांचा खून झाल्याचे दिसून आले. त्यावरून पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक एकशे पंच्याहत्तर ऑब्लिक पंचवीस कलम एकशे तीन कंसात एक बी एन एसनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल झाल्यावर अवघ्या काही तासातच L C B P I Labade साहेब आणि एल सी बी स्टाफ यांनी सदर गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न केलेला आहे. हा खून श्रवण हरिचंद सोनावणे राहणार सावंगी यांनी केल्याचे एल सी बी स्टाफ यांनी निष्पन्न केलेले आहे. गुन्ह्यातील आरोपी याला ताब्यात घेतलेले आहे. पुढील कायदेशीर तपास पोलीस करीत आहेत.
सर, मला हे सांगा की ते खून कशाबद्दल झालेला आहे?
हा खून अनैतिक संबंधातून झालेला आहे.
गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.